लोकसभेच्या पहिल्या टप्प्यातल्या प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत. राज्यात पहिल्या टप्प्यात पाच लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. यामध्ये नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर लोकसभेसाठी मतदान पार पडणार आहे. नागपूरमध्ये भाजपकडून नितीन गडकरी तर काँग्रेसकडून विकास ठाकरे निवडणुकीच्या मैदानात असणार आहेत. चंद्रपूरमध्ये भाजपचे सुधीर मुनगंटीवार विरुद्ध प्रतिभा धानोरकर असा सामना रंगणार आहे. एकोणीस एप्रिलला मतदान पार पडणार आहे. राज्यात पाच टप्प्यात लोकसभेसाठी मतदान पार पडणार आहे, तर चार जूनला लोकसभेचा निकाल लागणार आहे. नागपूरची लढत आपण पाहतोय. भाजपकडून नितीन गडकरी विरुद्ध काँग्रेसचे विकास ठाकरे अशी लक्षवेधी लढत नागपूरमध्ये होणार आहे. चंद्रपूरमध्ये भाजपचे सुधीर मुनगंटीवार विरुद्ध काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर अशी लढत होणार आहे. तर रामटेकमध्ये काँग्रेसकडून श्यामकुमार बर्वे, शिंदे गटाकडून राजू पारवे आणि अपक्ष किशोर गजभिये अशी लक्षवेधी लढत होणार आहे. भंडारा गोंदियामध्ये भाजपकडून सुनील मेंढे, काँग्रेसचे प्रशांत पडोळे आणि बसपाकडून संजय कुंभलकर मैदानात आहेत. तर गडचिरोली चिमूरमध्ये भाजपकडून अशोक नेते विरुद्ध काँग्रेसकडून डॉक्टर नामदेव किरसान.